संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने दोन हजार एकोणीसपासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस बेचाळीस फळापासून बनवलेले सहाशेहून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड सत्तर त्र्याऐंशी शहात्तर अठ्ठ्याहत्तर शून्य सात, शरदगिरी एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य पाचशे चौतीस.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. असंख्य स्वप्नांची रोषणाई प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचा संकल्प हाच दीपोत्सवाचा खरा अर्थ. प्रत्येक पणती केवळ घर उजळवत नाही, तर मनामनातील नातीही उजळवते. याच भावनेने अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था मसुचीवाडी आणि SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील शेतमजूर, असंघटित कामगार, वंचित कष्टकरी वर्ग आणि निराधार ज्येष्ठ नागरिक यांच्या कुटुंबियामध्ये दीप वाटप आणि विविध मंदिरामध्ये दीपोत्सव आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ श्री स्वामी समर्थ मंदिरातून करण्यात आला, तर सांगता समारंभ वसंतगड चंदोबा मंदिर येथे होणार आहे. अष्टविनायक श्रमिक ग्रुपचे अध्यक्ष सुनील घेवदे यांनी ही माहिती दिली असून संस्थापक अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्थेचे तसेच SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड व सर्व तालुक्यातील पदाधिकारी या उपक्रमासाठी परिश्रम घेत आहेत.
चांगभलं. अष्टविनायक श्रमिक ग्रुप तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था मसुचीवाडी व SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटना मसुचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्ह्यातील तालुक्यामध्ये शेतमजूर, असंघटित कामगार, वंचित कष्टकरी वर्ग, निराधार ज्येष्ठ नागरिक यांच्या कुटुंबियांमध्ये अकरा हजार पंक्ती दिवा वाटपाचा व दीपोत्सवाचा अभिनव उपक्रम, विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस ते दोन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत. गाव मसुचीवाडी, सोमवारी वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ मंदिर मसुचीवाडी, संयोजक श्री स्वामी समर्थ सेवाभावी मंडळ मसुचीवाडी. जुनेखेड दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस दत्त मंदिर व भैरवनाथ मंदिर जुनेखेड, लक्ष्मी मंदिर मसुचीवाडी, संयोजक श्री दत्त सेवेकरी मंडळ जुनेखेड व शिंदे टी स्टॉल. ताकारी बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस गणेश मंदिर ताकारी, संयोजक गणेश भाविक भक्तजन कॅनॉल जवळ जवळील ताकारी. मसुचीवाडी तेवीस दहा दोन हजार पंचवीस श्री दत्त मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, महादेव मंदिर व मिराई मंदिर परिसर तीनशे दिव्यांचा दीपोत्सव.
संयोजक श्री दत्त सेवेकरी मंडळ व भजनी मंडळ ग्रामस्थ मसुचीवाडी. बोरगाव चोवीस दहा दोन हजार पंचवीस मायाका मंदिर वीटभट्टी बोरगाव. संयोजक रेणुका कंस्ट्रक्शन व अमोल विरकर, साईराज अथर्व डेव्हलपर, शिवाजीनगर. म्हणजे ही गावाची नाव आहेत ना. नवेखेडला पंचवीस तारखेला गव गवळीवाडी आहे, यांचं गाव नाही वाटतं बरं.
गोंडवाडी नाही, हे आपल्या गटात
सातवाडी.
एक एक.
नवेखेड दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस नागराज मंदिर नवेखेड. संयोजक अंजली चहा व बेकरी ड्रायफ्रुट्स नवेखेड, प्रोप्रायटर तुकाराम शिंदे. गव गौंडवाडी रविवार दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस नरसोबा मंदिर. संयोजक श्री संत बाळूमामा construction ladies gift gallery Gaundwadi, proprietor Shankar Desai. Arthakranti ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान शाखा गौंडवाडी. दुधारी सोमवार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस श्री दत्त मंदिर नवीन वसाहत दुधारी. संयोजक श्री दत्त सेवा सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर, प्रोप्रायटर सूर्यकांत पाटोळे व पाटोळे परिवार मित्र परिवार. साटपेवाडी मंगळवार दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस महादेव मंदिर व म्हसोबा मंदिर. संयोजक महादेव मंदिर भाविक भक्त सातपेवाडी. रेठरे धरण बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ज्योतिर्लिंग मंदिर रेठरे धरण व शनी मंदिर रेठरे धरण. माननीय राजकुमार पाटसुदे यांचे निवासस्थान. शनीश्वर आर्ट व पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर, प्रोप्रायटर राजकुमार पाटसुदे. पेठ दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस खंडोबा मंदिर पेठ. संयोजक जय मल्हार हॉटेल मयुरेश फ्रूट स्टॉल पेठ, प्रोप्रायटर रेखा वारे. किल्ले मच्छिंद्रगड श दिनांक शुक्रवार दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस मच्छिंद्रनाथ मंदिर किल्ले किमगड. संयोजक SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटना मसुचीवाडी. सागरेश्वर शनिवार दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस सागरेश्वर मंदिर देवराष्ट्रे. संयोजक अष्टविनायक श्रमिक ग्रुप मसुचीवाडी, सागरेश्वर उत्कर्ष मंडळ मुंबई देवराष्ट्रे. वसंतगड रविवार दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस चांदोबा मंदिर वसंतगड. संयोजक अष्टविनायक श्रमिक ग्रुप मसुचीवाडी, कदम मित्र परिवार मसुचीवाडी. संपर्क
खाली.
विशेष सहकार्य नवजीवन दिव्यांग सेवाभावी संस्था बावची, रियांश अमृत ज्यूस आयुर्वेदालय उपचार केंद्र इस्लामपूर मसुचीवाडी, प्रितेश कंस्ट्रक्शन व बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स मिरज मसुचीवाडी. नमस्कार.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.